नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रुक्मिणी काकू आता अन्वीमुळे खूपच डिप्रेस्ड होतात आणि त्या खूप काळजी करू लागतात. तर आता सिंधू त्यांना समजवत म्हणत असते की मला माहीत आहे काकू, तुमच्या स्वभाव शिस्तीने कडक जरी असला ना तरी मनाने तुम्ही खूप चांगले आहात. तुम्ही नक्की मला वेळ द्याल. मी फक्त तुमच्याकडे चोवीस तास मागत आहेत. मला अन्वीसाठी काहीतरी पर्याय निवडायचा आहे. प्लीज मला थोडा वेळ द्या. त्यानंतर मी चांगलाच उपाय शोधून काढला आहे अन्वीसाठी. मात्र विभावरी ताई म्हणतात की अगं घरात मोठी माणसं आहेत, तुला जास्त शहाणपणा करायची गरज नाही आहे सिंधू. झालं तेवढं कमी आहे का? अजून काय करणार आहेस तू? तोंडावर पाडशील सगळ्यांना, दुसरं काय करणार आहेस? आता सिंधू म्हणते की काकू प्लीज मध्ये बोलू नका, मला माझं काम करू द्या. मलाही एक मुलगी आहे, त्यामुळे काय डिसिजन घ्यायचं आहे मलाही कळतं. आणि तर आता हे सगळ्यांचं बोलणं चालू असताना इकडे मधू खूप खुश होते. ती मनातल्या मनात म्हणायला लागते की अरे वा, एका दगडात दोन पक्षी मारणार. एक तर अन्वी लग्न आयुषबरोबर मी होऊच देणार नाही आणि दुसरं म्हणजे सिंधूला ह्या घरामधून काढून देणार बाहेर. तर आता राजश्री ताईंना विभावरी ताईंचा खूप राग आलेला असतो. ते म्हणतात की अहो तुम्ही तर आत्ताच आला ह्या घरामध्ये, आम्हाला एवढ्या वर्षांचा अनुभव आहे, रत्नपारखी कुटुंबावर आलेलं प्रत्येक संकट सिंधूमुळे टळलंय. तर आता रत्नाकरसुद्धा खूप चिडलेले असतात. ते म्हणतात की विभावरी ताई मला माफ करा, पण एक सांगू का, तुम्हाला चांगलं बोलता येत नसेल ना तर प्लीज वाईट तरी बोलू नका तुम्ही कोणाबद्दल, प्लीज. आणि मग आता विभावरी ताई वाकडं तोंड करत दोघांनाही रागाने पाहत असतात. त्यांना काही पटत नाही सिंधूचं वागणं. तर इकडे सिंधू आता अन्वीला समजवत असते की तुझं मी काही वाईट होऊ देणार नाही अन्वी, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी आणि राघवसुद्धा, त्यामुळे जास्त काळजी करू नकोस, आपण योग्य डिसिजन घेणार आहोत. आता इकडे सिंधू तिच्या रूममध्ये आलेली असते. ती लगेचच आयुषला कॉल करते आणि मग आयुषला म्हणते की तुझा डिसिजन काय आहे, तू खरंच अन्वीवरती प्रेम करतोस का आणि घरच्यांना कधी सांगणार आहे? तर इकडे आयुष म्हणत असतो की हो, माझं मनापासून प्रेम आहे अन्वीवरती आणि आम्हाला बेबीसुद्धा हवं आहे. आता आज मी माझ्या घरच्यांना सांगत आहोत आणि उद्या लग्नाची मागणी घालण्यासाठी घरीसुद्धा येणार आहोत. हे ऐकून तर सिंधू खूप खुश होते आणि तिला फायनली आता कुठेतरी टच होतं की खरोखर अन्वीवरती आयुषने खरं प्रेम केले आणि त्यांना दोघांना लग्नसुद्धा करायचं आहे. तर दुसरीकडे विभावरीताई रुक्मिणी काकूंकडे गेलेले असतात. रु विभावरीताई म्हणत असतात की अहो तुम्ही त्या सुंदर इतका विश्वास का ठेवतात, काय सिद्ध करायला जाणार आहे ही चोवीस तासांमध्ये? अहो आयुषचं ठीक आहे, त्याने प्रेम केले अन्वीवरती, पण त्याच्या घरच्यांचं काय? जेव्हा त्याच्या घरच्यांना कळेल की अन्वी प्रेग्नंट आहे लग्ना अगोदर, तेव्हा किती मोठा शॉक बसेल त्यांना आणि ते त्याचे आई वडील त्याला आपल्या बाजूने ओढून घेतील, तेव्हा आयुषचं काय चालणार आहे? आयुष त्याच्या आईवडिलांचं ऐकेल, तो उद्या अन्वीला सोडून देईल, मग काय होणार आहे? तुम्ही काय इतका वेळ धरला आहात आणि सिंधूचं ऐकून? योग्य तो डिसिजन घ्या आणि दुसऱ्या कोणत्या तरी मुलाबरोबर अन्वीचं लग्न लावून टाका. तरी आता रुक्मिणी त्या विचार करायला लागतात. त्यांनाही कुठेतरी विभावरीताईंचं म्हणणं पटतं आणि मग त्या म्हणतात की बघूयात, चोवीस तास तर दिले आहे, त्यानंतर माझा डिसिजन हाच असेल. विभावरीताई काही चुकीचं म्हणत नाही आहे. तर पुढे आता इकडे सिंधू खूप तयारी करत आहे. ती म्हणते की आयुषचे आई वडिलांसोबत आता मागणी घालण्यासाठी येणार आहेत पाहुणे आपल्याकडे, त्यामुळे मी तयारी करते आई, असं ती राजश्रीला सांगत असते. मग आता इकडे मधूने ऐकलेलं असतं, तर मधू मनातल्या मनात म्हणते की अरे वा, आज आयुषच्या घरचे येणार आहेत का, मग ठीक आहे, माझा प्लॅन करायला मी मोकळी. पुन्हा आता हिला डाव खेळायचा आहे सिंधूबरोबर.
त्यानंतर पुढील भागामध्ये आता आयुषची आई म्हणजे शकुंतला महिपतराव आवटे असं नाव घेत त्या रुक्मिणी काकूंना ओळख करून देतात. मात्र रुक्मिणी ताई त्यांना पाहून खूप चिडतात, त्यांचा खूप संताप होतो. त्या म्हणतात की मला जर अगोदर माहीत आहे माहीत असतं ना की आयुषची आई तुम्ही आहात तर तुम्हाला इथे येऊच दिलं नसतं. तर मग आता आयुषची आई ही खूप टॉर्चर करत रुक्मिणी काकूंचा अपमान करते. इकडे आता अन्वी आणि आयुष दोघांनाही खूप टेन्शन आलेलं असतं. पहिल्याच दिवशी आल्याबरोबर त्यांचं भांडणं होतात आणि मग आता रुक्मिणी काकू त्या शकुंतला ताईंना म्हणतात की माझ्या नातीचं लग्न तुमच्या मुलाबरोबर कधीच होणार नाही. आता मग सिंधूला खूप मोठा धक्का बसलेला आहे. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.